नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 24 ऑक्टोबर वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 318, किमान दर 200, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 500, किमान दर 240, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 320 रुपये कॅरेट. राहता आवक 28, किमान दर 60, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पुणे आवक 3435, किमान दर 120, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 630, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. पनवेल आवक 735, किमान दर 600, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 700 रुपये कॅरेट. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.